नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आमच्या इथे आहे आखाड्यातल्या सवसनी. मी कालच किराणा वगैरे घेऊन आले आणि सकाळी चाललं होतं आवरायचं काम, पुरणपोळ्याचा स्वयंपाक. मला जरा लोड आला होता कारण मला उठायला वेळ झाला होता. सकाळी 5, 5:30, 5 वाजले होते. 5 वाजता उठल्यावर मग आंघोळ वगैरे केली, 5:15 वाजले होते मला पुरण शिजायला टाकता टाकता. सकाळी तृप्तीला पण स्कूलला जायचं होतं, त्याच्यामुळे मला अजूनच लोड आला का आता होतंय का नाही, आवरत आहे का नाही स्वयंपाक. पण मग त्यात दादू पण रडायला लागला लवकर उठल्यावर. पण मग सासूबाई लवकर आल्या, त्याच्यामुळे माझ्या जरा जीवा जीव आल्या, त्या टेन्शन नको घेऊ, आवरण सगळं. तर आता 9 वाजलेले आहेत. 9 वाजेपर्यंत आमचं पुरण वगैरे सगळं परतून झालंय, पीठ मळून झालंय, सार झालाय, भात झालाय. आता फक्त भजी आणि पोळ्या राहिल्या आहे. तर म्हटलं एकदा मेथीची भाजी मस्त ताजी काल आणलेली होती, ती निसून घेऊ. रात्री काही वेळ नाही मिळाला, भाजी पटकन निसून घेऊ. शेंगा आहे त्याला, फुलं पण थोडी थोडे.
हा ना.
आता काय स्वस्त झाली भाजी आता.
हा.
मागच्या बुधवारी बाजारातून 30 रुपयाला जोडी आणली होती, काल 10-10 रुपयाला जोडी आणली.
काल का?
फुलं काढून टाकावं लागतील, कडू होईल नाही तर.
हा ना, फुलं नाही, शेंगा टाकते एका एका अर्धी शेंगे.
एखादी अर्धीच आहे ना. तर मला काल संध्याकाळीच निसून ठेवायची होती, पण काहीच टाइमच नाही भेटला.
काही
सकाळी पण आवरायला लागलं तर दादू पण उठला.
एखादी म्हणते अनुष्का म्हणते, एखादी अनुष्का आकी आजी लावून दे बरं मी.
अहो माझ्या लक्षातच नाही राहिलं, म्हणलं आता जाऊन दे सकाळी इतक्यात निसता येईन. काहीच सकाळी माझ्या 4ला उठायचं नियोजन होतं,
अगे थेंबटानं कुठं जावं वाटत नाही, काहीच नाही.
त्या दादू उठला मग कायच त्याला परत झोपी लावता लावता मला 5 वाजले. तिथून पुढं आंघोळ बिंघोळ पण मग आवरलं. आता जरा जीवा जीव आलाय माझ्या, पुरण बिरण परतून झाल्यावर फक्त भजे काढायचे राहिलेले. आता एकदा भाजी शिजवली का मस्त छान मस्त पैकी नैवेद्य करून घेऊ आधी.
तू ये ना तळून घे थोडं, कोरड्या ते काढून घे, थोडी भजी काढून घे, निवत करून घे.
हा मग हा वरून काढून ठेवते ना आता मी. सासूबाई असल्यावर जरा जीवात जीव येतो. <laughs> मला एकटीला लोड आला होता, आता म्हणलं कसं व्हायचं, पूर्वाईचं शाळेचं आवरायचं राहिलं, दादू रडायला लागला.
काही नाही, 11 वाजच तर सगळं होऊन जाईल.
म्हणलं आता आवरू पटापटा. तुम्ही भाजी टाकली ना त्या दुसऱ्या ह्याच्यात तेल वती ते मी एकदा आहे ना सुंठ विलायचीच पावडर आहे ना एकदा याच्यात कालून घेते पूर्णात, नाही तशीच राहील. दादूला आंघोळ घालून झोपी लावलंय, दादूची झाली कुणकुण चालू. मी कायम जायफळाची पावडर ते घरीच करीत असते, पण काल आणली मॉलमधून, म्हणलं बघू. जायफळाची पावडर भेटायला लागली आता.
पावडर भेटायला लागली.
हा हे बघ, सुंठाची पण भेटत होती, पण सुंठाची नाही भेटली. जायफळ ते सुंठाची भेटली, याची नाही भेटली विलायचीची.
हा
मग विलायचीची काढली सकाळी.
विलायची.
त्याच्यात सकाळी लाईट नाही, रात्रीपासून पाऊस चालू आहे. मला तर असं टेन्शन आलं होतं. मग बरं झालं इन्व्हर्टर होतं, म्हटलं इन्व्हर्टर चाललं तर बरं आहे आता, कारण बराच वेळ झाला पहाटे जवळजवळ 1:30-2 वाजेपासून लाईट डिम होती सारखी.
हे काय तांदूळ आहे का?
हा तांदूळ भात लावला होता ना, सुंठ विलायची टाकून मस्त हे करून घेतलंय.
तेल काय ते ग?
तेल इथं डब्यात आहे खाली.
म्हटलं रे.
हा, पावडर फोडली नाही ते अजून.
तू किटली नाही का?
किटली आहे त्या एक नंबरच्या ड्रॉवरमध्ये, त्यात थोडंच आहे.
हे का?
नाही नाही, ड्रॉवरमध्ये.
किटलीतच काढते.
हा, तुमचं पापड्यान ते तळून झालं का मग मी हे तळीते, भजीचं गाणं काढीते, मग तुम्ही नैवेद्य करा.
हा, तू एक तो कांदा काप तू.
मग मी कांदे घेऊन यायचे. ओ बरं झालं आले.
काय
खाली त्या गोट्यातून कांदे घेऊन या ना याच्यात.
तुला काय खाली यायचं बी वाटत का?
जेवणी वाटत तेवढंच वल्ल्या चिल्ल्याचं.
अवघड आहे.
या लवकर घेऊन. मला आले आवाज द्या. तुमचा लेक म्हणते तुला खाली यायचं, मला ते वल्ले खाली चिखला पाण्याचं काय हे करायचं. ते मला तुला भेव वाटत खाली जायचं कांदे आणायला. मी कांदे कापून घेते. इथं मस्त पुरण सगळे करून ठेवलंय, पापड तळायचे.
हा, घे कांदा कापून मी आता येते तळ.
हे इथं पापड काढून ठेवले एवढे. आय्या पडलं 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 पडलं. भाजी बी झाली मस्त, दूध तापलं, तेल तापलं, पापड पडले माझ्याकडून. आता आहे ना भरून घेते. फुटले नाही ना?
नाही नाही, ते दिसत त्याची फुट.
ते डब्यात ठेवावं लागतील लगेच तळून, नाही तर लगेच वाताडल्यावानी होतील.
अशी मोठी पिशवी नाही का?
पिशवी नाही ना एवढी मोठी, पिशवीत भारी होत, पण डबा आहे ना तो काय डबा रिकामा केलाय ना त्याला.
हा ना, त्याच्यात ठेवून.
ती कांदे आले आले भरून आणलं का?
अहो मग बस केवढी.
अहो ते चिखलाचं होतं, हा चिडचिड होती म्हणून. चला आता कांदे घेते कापून, भजे घेते काढून, मग नैवेद्य करायला. एवढ्या पावसा पाण्यात रेनकोट बिनकोट घालून आलेत माय जाऊ बाई. त्याला लवकर पोळ्या करायचे.
पाऊस चालू आहे, आता काय करावं?
बरं झालं मला तोच डाऊट पडला होता आता.
आले मग डायरेक्ट 11-12 वाजताच गेलो होतो.
नाही बरं झालं आले आणि पोळ्या राहिल्यात अजून.
ए, दादा सांगितलं जेवायला यायला?
हा मग, हा मग तसं त्यांना चुलबना म्हण.
सांगितलं ना?
जाऊ बाईला आले आले आता रडायला बसवलेलं आहे.
हा ना.
हो तुम्ही कांदा कापीते, मी जाऊ मग घरा पुसून घेऊ का?
हा हा, चालेल, आवर तू.
हा चला आता जाऊबाई आलेलं आहे. जाऊबाईंनी भज्याची कमान घेतलेली हातात, आता झारे म्हणावं लागेल भज्याचा का. बाकीचं आवरलं आता, भजन तेच राहिले. मग आता तुम्ही निवेदन ते करा, मी तर घरात ते झाडीते, झाडून पुसून घेते. माझा आदुड्या पण झोपलेला आहे. अनुष्का दिदी आली आहे शाळेत जाईपर्यंत. दिदी तुला किती वेळ जायला? उठला होता, त्याला आंघोळ वगैरे घालून झोपी लावले. चल बाई मी आवरून घेते.
मला आहे ना, गाडी वाजली ना, विश्वास.
मी दरवेळेस निवड अशाच करीते, फक्त एवढा एका पीठ नाही घ्यावं लागत.
हा उलट.
धरा ना तुम्ही,
आहे का? आहे आहे. बाहेर येते
एकदम भारी आहे बा. फक्त एवढं आहे
चहा आहे का?
चहा प्यायचा,
चहा करावं लागेल 5-10 मिनिटं फक्त.
चहा करावा लागेल. चहा ठेवू
मग नाना नव्हती वाटतं नाही ना.
नाना नव्हती, एकच कप होता तो घेतला गरम करून.
हे पातेल्यात करू का ग?
हा
हा हे पहा एकदम मस्त असे.
तूप टाकले
फक्त एवढं आहे का नाही का त्याला पीठ नाही लावावं लागत, तेलात बुडून घ्यावं लागत. जसं आपण पापड्या बिपड्या करताना कसं तेल लावतो असं एकदम भारी नैवेद्य होते, चिटकत नाही, फुटत नाही, काहीच नाही बा, एकदम मस्त सगळीकडे पुरणासारखं होतं.
तुम्हाला घ्यायचंय चहा पाणी?
मी घेईन अर्धा, तुम्हाला तुम्ही नाही घेत, तुम्हाला कोरा.
नाही बाई, आपलं चहाच नाही घेत.
दादू उठलाय, दादूला घेते त्याच्या पप्पांकडं. त्याला म्हणलं बसा आता जशी
भरतला घ्यायचंय का?
नाही ते नाही घेत दुधात चहा. किती नैवेद्य करायचे असू द्या. दुसऱ्या जाऊबाईंचं पण आगमन झालेलं आहे. या निवदा भाजलेल्या निवदा पा किती भारी झाले, भारी झाले की नाही आयडिया.
मस्त आले.
ते बारीक बारीक लाटायला आहे ना हाताला परवात आल्याने होता हो. तेल लावायची गरज नाही पडत, तेल लावून दाबल्यामुळं. हे पाहिजे एवढे, हे पाहिजे एवढे नैवेद्य केले. ओ जाऊ बाई तुम्ही चहा घ्या ना एकदा,
मी आले.
चहा घेऊन आले. हा
घेतला आवडलं.
दादूला उचलून घ्यावं लागत, दादूला असं घेऊन बसले, दादूला खाली ठेवलं, दादूला करमत नाही हाय ना.
नाही कर मग.
काय तुला उचलून घेत नाही, गड गड उचलून घ्यायचे तुला. काय मी पापूला चहा घेऊन आले कोरा. हो हो तुला चहा आणू
नको जाऊ म्हणतो, नको जाऊ, नको जाऊ म्हणतो.
नको तो म्हणतो.
नको जाऊ म्हणतो.
छपा कोण कडीन तू येतो किचन मध्ये, चल द्याव त्याला माझ्याकडे.
जा, जा घेऊन.
चला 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 मला कपडे बदलायचे. चला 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 चला. अशा लय गोडा लगेच गप, आवाजच बंद झाला पोराचा. हो चला बाय बाय. चला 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 आपण कोराच्या करू पापूला. तुला बोलते असेल किचन मध्ये मी काय काकी भजी करत्या,
खायचे भजे खायचे
भजे खायचे तुला?
अयो दुसरी जाऊ बाई आली तुम्ही.
मग
मग भजे काढायला
त्याला म्हणला तुम्ही भजे काढा, निवदा पुरते काढले होते.
आमचे दीर नुसते जाऊबाई लक्षच ठेवून राहिले.
हा
फोन आला फोन.
आमचे दीर नुसते लक्षच ठेवून राहिले.
पाहिलं का?
चला तू इथं खेळा.
ए, तुला काय काढलेलं आहे ना?
पाय
काय निवड नाही त्याचे काढलेले
तो पाठी मला लहान पोरग्या जावा कशा पळत आल्या.
मग असं जावं लागत जरा.
या अशा अशा जावा लागत.
सगळ्यात एक नंबर बाय सासू आलेली, सगळ्यात एक नंबर.
हा?
सकाळी 7 वाजताच आल्या.
वैतानुसार आलो आम्ही, वैतानुसार आलो.
अहो बरोबर आल्या उलट माहिती का, पोराला शाळेत आवरून बिवरून. मी यांना पोराच्या करते.
हा.
हो तुम्हाला
पोरांचं गायांचं एक तर लाईट नाही, पाणी नाही.
बाई लाईट गेली मला ना.
झाले का निवड?
काय चाललंय?
पावसाच्या पाण्याची टाकी भरून ठेवेल होती का, इकडून पाणी नेऊन अख्ख्या गाया पाणी पाजले.
नाही आमचं वर्ष टाकी आहे पाणी.
पूर्ण एक टाकी लागले.
आता बरीच मंडळी जमा झालेली, आता रपा रपा पोळ्या बिळ्या आवरती ना.
लगेच लाईट वाढली.
अय लड्डू हाय कर ना,
मुसकीची लाईट होती सकाळी, पण आम्ही आलो.
अहो, त्याच्यात ते कमी
लाडू हाय कर त्यांना.
हाय कर ना.
व्होल्टेजची लाईट आहे.
लाडू काय बाळाकडे खेळायला जाय ना, नाही जायचं नाही का बरं? नवीन आहे ना अजून, ओळख होस्तवर. चला आता लई रपरपा स्वयंपाक होईल. मी आता ताटं करायला घेते. शिवबाळा खेळू राहिला काका संग, आता त्याला सांभाळायला काका आलेले आज, भरपूर गँग झाली. असं समोर माणूस लागत कुणीतरी, नाही तर लगेच आरडाओरडा चालू होतो.
पूर्ण
चला आता मी पटापटा ताटं करून घेते.
पाणी प्यायचं सगळी रिकामी झाली ती टाकी.
11 वाजेपर्यंत आवरलंय सगळं. सगळ्या महिला मंडळ आलेले आहे मस्त छान सवसनी जेवायला, पोळ्या खायला. माय बेकील का म्हणे आणलं?
एक आता सकाळी नाश्ता करत आता.
हळदी कुंकू लावलं नाही ना. होय.
काय? लाईट.
ज्ञानेश्वरीची अशी बाई येत नाही म्हणते, शिकली रे बाई.
तू लावायचं तुझे बाप्पा.
येत नाही म्हणते, नावाने शिकली रे बाई. बाहेर आले म्हणते, पण घरी काय. साबण लावलाय ना खाऊ
कसं झालं स्वयंपाक?
छान झाला स्वयंपाक.
आवडली पुरणपोळी?
भारी.
अय लाडू, तुला
हो म्हणा.
पुरणपोळी खाल्ली तू? तुला पापडी आणू नको? लाडू बाळ झोपल्यावर म्हणून राहिला, चला बाळाकडं है ना. बाळ उठले आपण खेळू. हा रोज नका पडून देऊ. आशीर्वाद द्यायला पैसे लागले का?
नाही.
अहो बाई करा पुढं.
त्याला
काय?
हा खरंच ना. अगं आज मान राहतो तुमचा, तुम्ही लहान असले तरी आज सवसते तुम्ही देवीचे रूप आहे.
तिला वाटलं कसं काय पाला करून द्यावा लहान. सुनीता
हा.
लाडू म्हणतो ताटातलं संपलंय ना, उठा ना मग आता.
Chocolate lollipop.
सांग चॉकलेट, सांग चॉकलेट.
सांग ना चॉकलेट.
तर मंडळी अशा प्रकारे सवसनीचा कार्यक्रम जो आहे तो मस्त छान असा पार पडला. वेळेत जेवण वगैरे झाले एकदम मस्त. तर चला आजचा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तर तुम्ही पण आखाड महिन्यामध्ये सवसनी घातले की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये.